आहे. आज शुक्रवार निमित्त आपण आहोत महालक्ष्मी अष्टकमचं पठण. आज आपण लाईव्ह महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणार आहोत. सो फ्रेंड्स, लवकरात लवकर जॉईन व्हा. आपण अष्टकमचं पठण चालू करूयात. अजून एक पाच मिनटं आपण वेट करू. जे कोणी जॉईन होतील त्यांनी प्लीज कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुरू करण्यापूर्वी आपण अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करूयात. अजून आपण पाच मिनटं वेट करूयात. आपण नामस्मरणासाठी सुरुवात करूया. अकरा वेळा श्री स्वामी समर्थांचं नामजप करायचं आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आपण लक्ष्मी गायत्री मंत्राचंही सोळा वेळा पठण करणार आहोत आणि त्यानंतर आपण महालक्ष्मी अष्टकमला सुरुवात करणार आहोत. जे कोणी जॉईन होत आहेत त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आपण लक्ष्मी गायत्री मंत्राला सुरुवात करूयात. सोळा वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचं आहे.
ॐ महालक्ष्म्यश्च विद्महे विष्णुपत्न्यश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. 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 तर फ्रेंड्स, आता आपण महालक्ष्मी अष्टकमला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे की महालक्ष्मी अष्टकम हे खूपच प्रभावी महालक्ष्मीचा मंत्र आहे. दर शुक्रवारी मंगळवारी तुम्ही या अष्टकमचं पठण करू शकता. कसं आहे ना फ्रेंड्स, एखाद्या व्यक्तीची स्तुती केली, त्याला त्याचं गुणगान गायलं तर साहजिकच त्याला ते आवडतं. देवांच्याही बाबतीत तसंच असतं. जेव्हा आपण देवाची स्तुती करतो ते देवांना खूप आवडतं आणि ते आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. तर प्रयत्न करा तर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करण्याचा. कशा प्रकारे पठण करायचं हे मी आता तुम्हाला म्हणून दाखवते.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं यः पठे भक्तिमान्यतः सर्वसिद्धिन्न वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककालं पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं. महालक्ष्मीर्भवेर्नित्या प्रसन्ना वरदा शुभा. ओम जय महालक्ष्म्यै नमः. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. तुम्ही एक वेळा करू शकता, पाच वेळा करू शकता, सात वेळा करू शकता, नऊ वेळा करू शकता, सोळा वेळा करू शकता. तुम्हाला जितक्या हव्या तितक्या वेळा करू शकता.